नमस्कार. राज्यात सध्या वातावरण पूर्ण बदललेलं दिसत आहे. कुठं पाऊस तर कुठं उन्हाच्या झळा लागत आहेत. दरम्यान यावर्षी आतापर्यंत राज्यातील बहुतांश जिल्ह्यात हवामान चांगला पाऊस झालाय. हवामानशास्त्र विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यातील बहुतांश भागात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे राज्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार मान्सूनचा परतीचा प्रवास सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत लांबण्याची चिन्ह दिसत आहेत. ला निनामुळे कमी दाबाचा पट्टा तयार होणार आहे. त्यामुळे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. भारतात जून महिन्यात मान्सूनचे आगमन होते आणि सप्टेंबर महिन्यात मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होतो. ऑक्टोबरच्या मध्यापर्यंत संपूर्ण भारतातून मान्सून परततो. देशातील जवळपास निम्मी शेतजमीन ही जून ते सप्टेंबर या कालावधीत पडणाऱ्या पावसावर अवलंबून आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार ला निनाच्या प्रभावामुळे यावर्षी मान्सूनचा मुक्काम वाढणार आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.